ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. अजितदादांनी टाकला अखेरचा मोठा डाव, पवार विरुद्ध पवार सामन्याचा नवा अंक. पहा नेमकं काय घडलंय. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर आता महाराष्ट्रात सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये पवार विरुद्ध पवार असा सामना पाहायला मिळाला. यात महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी आपल्या चाणक्यनीतीच्या जोरावर पुतणे अजित पवार यांना शह देण्यात यश मिळवले. मात्र लोकसभा निवडणुकीतील पराभव झटकून विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेले उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांनी अखेर काका शरद पवार यांना शह देण्यासाठी अखेरचा मोठा डाव टाकलेला आहे. कारण गेल्या अनेक वर्षांपासून बारामती हा पवार कुटुंबाचा बालेकिल्ला आहे. त्यामध्ये बारामती विधानसभेला अजित पवार तर खासदारकीला सुप्रिया सुळे असा अलिखित करार अनेक वर्ष लोकांनी पाहिला. मात्र यंदाच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत हा करार मोडला आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरले. मात्र राष्ट्रवादीमध्ये पडलेल्या फुटीनंतर बारामतीच्या जनतेने शरद पवार यांच्या बाजूने कौल देत बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांना पुन्हा एकदा विजयी करत अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना पराभवाचा धक्का दिला. मात्र याच पराभवाच्या धक्क्यानंतर अजित पवार यांनी देखील आता लोकसभा निवडणुकीच्या पराभवानंतर विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने तयारी करण्यास सुरुवात केली असून त्यांनी महाराष्ट्रात दौरा करत असताना आलेल्या अनुभवावरून एक मोठं विधान केलेलं आहे. आगामी बारामती विधानसभा मतदारसंघातून कार्यकर्त्यांनी मागणी केली तर जयला संधी देऊ असे मोठे विधान करत त्यांनी बारामती विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याऐवजी दुसऱ्या मतदारसंघातून देखील निवडणूक लढवण्यासाठी संकेत दिलेले आहेत. त्यामुळे बारामतीत अजित पवार यांचे सुपुत्र जय पवार हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची चर्चा या निमित्ताने सुरू झालेली आहे. कारण बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीनंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने युगेंद्र पवार यांना विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने तयारी करण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे बारामतीत पवार विरुद्ध पवार असा सामना रंगणार असल्यामुळे काका विरुद्ध पुतणे असा सामना न होण्याऐवजी अजित पवार यांनी त्या ठिकाणी आपले पुत्र जय पवार यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचे संकेत दिलेले आहेत. त्यामुळे जय पवार विरुद्ध युगेंद्र पवार असा थेट सामना बारामती विधानसभा मतदारसंघात दोन हजार चोवीसला आता होणार असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे अजित पवार यांनी काकांना शह देण्यासाठी बारामतीच्या जनतेला भावनिकपणे साथ घालत आता निवडणुकीच्या रिंगणात सात आठ वेळा लढलो, आता काही रस राहिला नाही, त्यामुळे कार्यकर्त्यांनी मागणी केली तर जयला संधी देऊ असे म्हणत त्यांनी बारामती विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक नसल्याचे जणू या वक्तव्यातून स्पष्ट केलेले आहे. त्यामुळे अजित पवार हे बारामती विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार नसले तर नेमके दुसऱ्या कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार याकडे अनेकांचे लक्ष लागलेले आहे. मात्र या निर्णयानंतर देखील शरद पवार आपला निर्णय काय घेतात हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीत देखील शरद पवार विरुद्ध अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत जोरदार सामना होणार असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे या ठिकाणी देखील बारामती विधानसभा मतदारसंघात पुन्हा शरद पवार यशस्वी ठरतात की अजित पवार त्यांना धोबीपछाड देण्यात यशस्वी ठरतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.